नमस्कार मित्रांनो, आम्ही आहोत पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये. एक पत्रकार आहेत टकले म्हणून, त्यांनी एक दोन तीन व्हिडिओ त्यांचे पाहण्यात आलेले, म्हणजे सगळ्या समाज माध्यमावर फिरतात. त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता की तपोवनमधील जे सतराशे अठराशे झाडे त्या तोडण्याला विरोध होता. तोपर्यंत साधू संत किंवा हिंदू धर्म किंवा सनातन धर्मातले कोणी त्यामध्ये काही पडले नाही, कारण काही गोष्टी योग्य आहेत त्याला आम्ही मुख संमती दिलेली किंवा त्याला काही अडचण पण नाही. पण त्यानंतर त्यांची जी भाषा सुरू झालेली आहे, एक तर साधू संतांवर शिवराळ भाषेत भाषण केलेलं त्यांचं वाक्य, त्यानंतर आपले जे गृहमंत्री पण आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस त्यांच्या बाबतीत एकेरी उल्लेख आहे. त्यानंतर आपले कुंभमेळ्याचे जे मंत्री आहेत महाजन, त्यांच्याबद्दल पण एकेरी भाषेत, म्हणजे हा स्वतःला काय समजतो. मी पण आता अरेतुरेत बोलणार, कारण ज्या माणसाला जशी भाषा समजेल त्याच पद्धतीने आम्ही उत्तर द्यायचं ठरवलेलं आहे. त्यांना विनंती आहे की त्यांनी पर्यावरणाच्या बाबतीत काय बोलायचं ते बोलावं. तुमचं घरी पूर्वी कुठेतरी ते शेती होती त्याच्यावरून बांधलेले, पर्यावरणाचा किती प्रेम करायचं, किती दाखवायचं, त्याच्या पहिले आपल्या आयुष्यात किती आपण झाडं लावले ते पण पहा. मात्र हिंदू धर्म किंवा सनातन धर्मावर आणि साधू संतांवर तोंड उघडताना जरा विचार करा. आजपर्यंत इतक्या वर्षापासून हे चालत आलेलं आहे. प्रत्येकाचं एक आयुष्य असतं, तुमचं आयुष्य काहीतरी वेगळं असेल, आम्ही त्याच्यात जात नाहीये. तुम्हालाही विनंती आहे की साधू संतांच्या काही गोष्टीमध्ये तुम्ही जाऊ नये, हे आपल्याला विनंती आहे. आणि आज आम्ही या ठिकाणी त्याप्रमाणे केस दाखल करण्यासाठी अर्ज दिलेला आहे. जे काय असेल ते आता त्याप्रमाणे होईल. जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
की हा कुंभमेळा अकबरांनी भरवला. आता ज्यावेळेस अमृताचे थेंब पडले त्यावेळेस अकबर जिवंत होता की मेला होता हे त्यालाच माहित नाही. आणि साधू संत नुसतं गांजा पितात आणि इथं टरकाने गांजा येतो, मग पोलीस प्रशासन काय काय करते? एकीकडे पोलीस प्रशासनाने बी त्यांनी काही धरलं की इथं गांजा येतो, तर माझं तर म्हणताय नार्कोच्या पोलिसांनी त्याला अटक करावी आणि त्याच्यातून त्या त्याच्याकडून पूर्ण वधून घ्यायचे, गांजा कुठून येतो, कोणत्या ट्रकमध्ये येतो, कोणता साधू घेतो. आणि आज या येणाऱ्या काळात कुंभमेळा होऊ घातलेला आहे, याच्यात विघ्न घालण्यासाठी किंवा याच्यामध्ये दंगल घडवण्यासाठी या टकलेंचा मोठा पुरेपूर प्रयत्न आहे. असे गैर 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 वक्तव्य करून आज साधू संत गांजा पेतात, मस्ती करतात आणि नाशिकमध्ये घाण करून जातात.
आज नाशिकमध्ये कुंभमेळ्यामध्ये आज नाशिक केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकार एवढा पैसा खर्चून सुखसुविधा निर्माण करणार आहे. गल्लू गल्लीतल्या रिक्षावाल्यापासून तर न्हाव्यापासून सगळ्यांना धंदा मिळणार आहे. आज आपण प्रयागधामच्या ध- धर्तीवर बघतोय की किती लोकांचा त्याच्यामध्ये फायदा झाला. हा नुसतं हिंदूंचा उत्सव नसून हा संबंध भारत देशाचा उंच- उत्सव आहे आणि याच्यातून भारत देशातून म्हटल्यापेक्षा जगभरातून लोक या कुंभमेळ्याला येणार आहेत. आणि अशा कुंभमेळ्याला असा नालायक माणूस आणि तो वेळोवेळी असं डिवचत असेल तर याच्यावरती पोलिसांनी प्रखर कडक कडक कायदा करून याला अटक करण्यात यावी, या मागणीसाठी आम्ही सकल हिंदू समाजाकडून इथं जमलेलो.